मागील 5 वर्ष हे निराशाजनक होते असं देखील वक्तव्य केलं होतं. काय वाटलं असं? कारण तुम्ही तर विद्यमान आमदारांसोबतच होतात, पण निराशाजनक असं काय झालं, काय घडलंय असं?
निराशाजनक म्हणण्यापेक्षा जे कार्यकर्ते माझ्याकडे बोलले त्याच्यावरून असं वाटतं की कार्यकर्त्याच्या दृष्टीनं
दांडेगावकर साहेब दुसऱ्यांना मोठे करणार आहेत, ते दुसऱ्या राजूला सुद्धा यावेळेस मोठं करू शकतात. म्हणजे अशी चर्चा चालू झाली आहे की राजू चापके हे तुमच्याकडे येऊन तुम्ही त्यांना तिकीट देऊ शकता. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाची काल हिंगोली शहरामध्ये महत्वाकांक्षी अशी बैठक झालेली आहे आणि या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे सर्वेसर्वा जयप्रकाश दांडेगावकर देखील हजर हजर होते आणि याच बैठकीदरम्यान काय चर्चा झाली आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत थेट जयप्रकाश दांडेगावकर सर आहेत. सर, काय बैठकीमध्ये चर्चा झाली आहे का?
कालची झालेल्या लोकसभा निवडणुकीची आढावा बैठक आणि भविष्यात येणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद आणि नगर परिषद ह्याच्या बाबतीत बैठक होती. ह्याच बैठकीमध्ये गृहमंत्री श्री अमित शहा यांनी जे पुण्याच्या भाजपच्या बैठकीत पवारसाहेबाबाबत निवेदन केलं, काही चुकीचं बोलले, तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा ठोकून काढा ही भाषा वापरली, ह्याच्या बाबतीत निषेधाचा ठराव घेण्यात आला. ही बाब दोन्ही मंत्र्यांना शोभली नाही. भाजपच्याच काळात पद्मभूषण पवारसाहेबाला दिलं जातं आणि धादांत खोटी भाषणं कार्यकर्त्यासमोर करतात, याचा कमिटीनं निषेध केला.
या बैठकीमध्ये बोलताना आपण असं देखील म्हणालात की जे घोडे बदलण्याचं काहीतरी वक्तव्य केलं होतं आणि जे मागे मला स्पष्ट बोलत नव्हते ते आता या महिन्यात खूपच स्पष्ट बोलायला लागलेत आणि मागची परिस्थिती पाहिली तर 5 वर्षाची फार निराशाजनक परिस्थिती होती असंही बोललं होतं.
गेली महिन्या दीड महिन्यात लोकसभा निवडणुकीनंतर वसमत विधानसभेतले अनेक कार्यकर्ते, विशेषतः जुने कार्यकर्ते बोलते झालेत. त्यांची भावना अशी आहे की जुन्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी स्थापन केली, वाढवली आणि राष्ट्रवादीचा आमदार केला, त्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक डावलल्या जात आहे. त्यातून या महिन्यात कार्यकर्ते बोलते झालेत. काही गोष्टी माझ्याही कानावर नव्हत्या, त्या या महिन्यात कानावर आल्यात. त्याच्यामुळं मी जे उदाहरण दिलं शिवाजी महाराजाचं, तेवढ्यात दिलं की आम्ही थांबून नव्या पिढीला, नव्या लोकांना संधी द्यावी, पण नव्या लोकांनी सुद्धा जुन्याचा आणि नव्याचा समन्वय ठेवून मतदारसंघाचा विकास केला पाहिजे. थोडंसं या महिन्याभरामध्ये जो कार्यकर्त्यांच्या नाराजीचा सूर येतोय आणि बदललेली परिस्थिती की पवार साहेबाकडून निवडून आलो आणि नंतर जे बदलले, पक्ष बदलाबदली झाल्या, फुटाफूट झाली, त्या बाबतीत सुद्धा कार्यकर्त्यांची खूप नाराजी आहे. ही चर्चा काल आढावा बैठकीत झाली. मलाही गेले एक महिना झाला लोक उभा राहा म्हणून आग्रह करतायत, पण मी माझा निर्णय अजून ठरवलेला नाही.
त्यांना सगळ्यांना वेळ मागितलेला आहे. पवार साहेबांशी चर्चा करून नंतर मी हा निर्णय घेणार आहे.
मागील 5 वर्ष हे निराशाजनक होते असं देखील वक्तव्य केलं होतं. का वाटलं असं? कारण तुम्ही तर विद्यमान आमदारासोबतच होतात, पण निराशाजनक असं काय झालं, काय घडले असं?
निराशाजनक म्हणण्यापेक्षा जे कार्यकर्ते माझ्याकडे बोलले त्याच्यावरून असं वाटतं की कार्यकर्त्याच्या दृष्टीनं जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने काम झालं नाही, एवढाच त्याचा हा साधा अर्थ आहे.
दुसरा विषय असा आहे की विद्यमान आमदार देखील आता गाव खेड्यामध्ये जाऊन भेटीगाठी घेत आहेत, भाषण देखील करतायत. त्यामध्ये त्यांचा एक असा व्हिडिओ व्हायरल झालाय की मागील 15 वर्षामध्ये ज्या आमदारांनी दारूच्या बाटल्या वाटल्या, पण मी पुस्तके वाटली. नेमकं काय अर्थ धरायचं?
नाही, मला हा संदर्भही माहीत नाही आणि मी दुसऱ्याच्या स्टेटमेंटचं कधी उत्तर देत नाही. झालं तर मी माझा कार्यक्रम घेऊन लोकांसमोर जातो. मी ह्या गोष्टी कोण काय बोलतंय याच्याकडे कधी बघतही नाही मी. तुम्ही म्हणता तसे ते मीडियावरच्या पोस्ट आणि कोण काय म्हणालं त्याला उत्तर सुद्धा देत नसतो.
आता असं देखील व्हायला लागले की ज्यांना तुम्ही मोठं केलं आता तेच तुमच्या विरोधात कमेंट मारतात सोशल मीडियावर की त्यांनी कारखाना खाल्ला, त्यांनी हे खाल्लं. आतापर्यंत ते तुमच्यासोबत होते, आता एकदम अचानक तुमच्या विरोधात गेल्यासारखं बोलतात सगळे.
नाही, मी त्या कॉमेंट्स वाचल्या नाहीत, ऐकल्या नाहीत, त्याच्यामुळे मी काही बोलणार नाही. जे काही झालंय कारखान्याच्या बाबतीत ते सगळ्या सभासदाच्या संमतीने एका नाही दोन दोन वार्षिक सभेत शासनाची परवानगी घेऊन झाले. आता त्याच्यामुळे जे ते आपापल्या ज्ञानाप्रमाणे बोलतंय, कुणी ऐकायचं, कुणी त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि कुणी नाही ठेवायचा, तो ज्याचा त्याचा प्रश्न.
नाही, कालच्या व्हिडिओहून असं सिद्ध होते की तुम्ही अप्रत्यक्ष विद्यमान आमदारांना टोला लगावला आहे. त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत की रामकृष्ण हरी, आमदार राजू नवघरे लय भारी, दांडेगावकर साहेबांना काही केलं नाहीये, यावर्षी पुन्हा आमदार साहेबच निवडून येतात असं.
मला त्या बाबतीत काही बोलायचं नाही, नो कॉमेंट्स.
बरं, आता दुसरा विषय असा आहे की अशी चर्चा सुरू आहे की दांडेगावकर साहेब दुसऱ्यांना मोठे करणार आहेत, ते दुसऱ्या राजूला सुद्धा यावेळेस मोठं करू शकतात. म्हणजे अशी चर्चा चालू झाली आहे की राजू चापके हे तुमच्याकडे येऊन तुम्ही त्यांना तिकीट देऊ शकता.
नाही, त्यांचा पक्ष वेगळा आहे, अजून पक्ष प्रवेश नाही, त्याच्यामुळे कोणाच्या बाहेरच्या पक्षाच्या तिकिटाचा आज तरी प्रश्न आहे. हा, त्यांनी पक्ष प्रवेश केला तर मग काय भाग वेगळा आहे.
आत्ताच अशी माहिती मिळते की विद्यमान आमदार मुंबईला जे माजी नगराध्यक्ष होते तुमच्या महाविकास आघाडीमधले अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांची त्यांनी भेट घेतली आहे. ते देखील नाराज होते, त्यांना अल्पसंख्याक विधान परिषदेची उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते देखील प्रवेश करण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीला देखील मोठा धक्का बसू शकतो तुमचा.
नाही, तर हाफिजभाईची माझी काही चर्चा नाही, काय निर्णय घेत आहेत ते, कुठं प्रवेश करतायत?
आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांची प्रवेश होण्याची शक्यता आहे. त्यांनी भेट देखील घेतली आहे विद्यमान आमदारांसोबत.
नाही, तो जो विषय माहीत नाही, मी त्याच्यावरती बोलणं मला वाटतं बरोबर नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर आणि राजू चापके यांनी जर प्रवेश केला तर विचार करू असं देखील त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.